नमस्कार मंडळी, आजचा खास पदार्थ आहे सप्तधान्यांपासून थालीपीठची भाजणी. चला तर मग थालीपीठची भाजणी कशी बनवायची हे आपण बघूया आणि सप्तधान्य नक्की कोणते तेही आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मी इथे कढई गरम करायला ठेवते. त्यानंतर मी तुम्हाला इथे सप्तधान्य दाखवते. इथे घेतलेले आहे मी ज्वारी, तांदूळ, बाजरी, हरभरा डाळ, मूग डाळ, नाचणी व मठ घेतलेले आहे. ते आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. थालीपीठ खायला खूप पौष्टिक असतात. पुढच्याच भागात मी थालीपीठ या भाजणीपासून कसे बनवायचे तेही दाखवणार आहे. चला तर मग एक एक करून आपण हे भाजून घेऊयात. सर्वप्रथम मी घालून घेतली आहे ज्वारी, तांदूळ, बाजरी. त्यानंतर घालून घेते हरभरा डाळ, मूग डाळ, नाचणी व मठ घालून घ्यायचे. याने काय होतं, सर्व प्रकारचे कडधान्य आपल्या शरीरात जातं. काही काहींना काही आवडत नाही, त्यामुळे असे थालीपीठ करून खाल्ल्याने खूप चविष्ट लागतात आणि खायला भारी वाटतं. भाजणी तयार करताना मी माझा चेहरा बघत होते. स्वयंपाक करताना असं काहीतरी वेगळं करायला मला खूप आवडतं. चला तर मग आपण थालीपीठसाठी लागणारी ही कडधान्य व्यवस्थित भाजून घेऊयात. मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, खालून डागून द्यायचं नाही आहे, जेणेकरून भाजणी अशी काळी पडणार नाही. मी इथे सप्तधान्य भाजून घेत आहे. तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता आपण हे एका ताटात काढून घेणार आहोत आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. व्यवस्थित असं भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. माझी घरचीच गिरण आहे, त्यामुळे मी घरीच हे दळून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाहेरून दळून आणू शकता. थोडंसं भाजणी रवाळ दळायची, म्हणजे थालीपीठ खायला छान लागतं. छान असं भाजून झालेलं आहे, थंड झालं आहे. चला तर मग आपण हे दळून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथं खूप छान असं पीठ मी इथं तयार करून घेतलेलं आहे. खूप बारीक नाही आणि खूप जाड नाही, मध्यम रवाळ असं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत.